एक दिवस मेळघाटासाठी या अंतर्गत विविध विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी यांनी प्रत्यक्ष ग्रामस्थांच्या दारी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामुळे ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळाले. यावेळी चिखलदरा तालुक्यातील कोहना गावात जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. एक दिवस मेळघाटासाठी या अंतर्गत विविध विभागाचे 100 अधिकारी आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांची पथके मेळघाटातील 100 गावांमध्ये रवाना झाली होती. यावेळी मेळघाटमध्ये जी पथके रवाना झाली त्यांचे अंगणवाडी सेविकेमार्फत ओवाळणी करून आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, जिल्हा आरोग्य अधिकारी आदी उपस्थित होते. यावेळी गावातील विविध कामाची पाहणी करताना जिल्हाधिकारी कटियार यांनी अंगणवाडी केंद्रांना भेटी देऊन तेथील आहाराविषयी चौकशी केली व आरोग्य तपासणीविषयी माहिती घेतली. तसेच त्यांनी रेशन दुकानांना भेटी देऊन त्यांची विचारणा केली. कोहना या गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. त्यांनी जिल्हाधिकारी यांच्यासमोर आपल्या समस्या मांडल्या आणि समस्या सोडवण्यासाठी विनंती केली. त्याचबरोबर मेळघाटातील 100 गावात गेलेली पथके आज येथील गावात पोहोचली. विविध ठिकाणी पथकांनी त्यांना दिलेल्या नमुन्यानुसार भेटी देण्यास सुरुवात केली. पथके गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. यामुळे त्यांच्याकडून प्राप्त अहवालानंतर विभागनिहाय आवश्यक योजना तयार करणे सोयीचे होईल, असे जिल्हाधिकारी कटियार यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.